की महाराष्ट्रात ज्या ठिकाणी पाऊस सोडायचा तो भाग देखील त्यांनी घ्यायला सुरुवात केली तर काही भागांना अतिवृष्टी ही पावसाची परिस्थिती राहिलेली आहे सध्या जर आपण आजच्या अठरा तारखेच्या संध्याकाळचं जर चित्र पाहिलं तर याच अठरा तारखेची मध्यरात्र ही सर्व दूर झडीचं ते मुसळधार पावसाचे रडार्स काही भागांमध्ये बनलेले आहेत त्यामध्ये समावेश आहे अकोला जिल्हा त्यानंतर चंद्रपूर गेहुंगिवली वाशिम सरळ सरळ संपूर्ण विदर्भ यामध्ये समावेश आहे छत्रपती संभाजीनगर जळगाव धुळे नंदुरबार शहादा या, या भागांमध्येही पुढच्या चार तासामध्ये मजल मारतोय आणि मध्यरात्रीपर्यंत या भागांच्या अनेक भागांमध्ये पाऊस हा दाखल होणार आहे विषय येतोय ये त्या सोडलेल्या आणि कमी असलेल्या भागांमध्ये पावसाची जी काही मजल आहे त्यांचे वारंवार व्हॉट्सअपच्या माध्यमातून जे काही सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांची एकच कमेंट असते आम्हाला पडतोय पण समाधानकारक पडत नाही तुम्हाला मी सगळं सरळ बोललोय सगळ्या मित्रांना की हा टप्पा पूर्ण झालेला नाही अजूनही याचे बहात्तर तास बाकी आहेत म्हणजे सरळ सरळ दोन ते तीन दिवस याच्यामध्ये आहेत त्यामुळे कुठली काळ आणि कुठली वेळ तुमच्या भागामध्ये धुमाकूळ घालेल हे सांगता येत नाहीये तर ही परिस्थिती जिल्ह्यानुसार विभागानुसार जर आपण पाहायला सुरुवात केली तर अनेक जिल्हे असे आहेत की त्या भागामध्ये पावसाचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न चांगलाच लांबणीवरती जाण्याची शक्यता आहे त्यामध्ये पंधरा दिवस पाऊस उघडणार नाही अशी परिस्थिती नंदुरबार जळगाव बुलढाणा जिल्ह्याची काही उत्तरेकडील साईज आहे सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर तीन चार दिवसाची जर उघाड पाहिले आपण तर नागपूर जिल्ह्याचेही अनेक भाग त्यापर्यंत बारशे उघाडीमध्ये या महिन्यामध्ये शेवटपर्यंत पाहायला मिळत नाहीये तर मग उघाड कोणत्या भागांना चांगली असेल या संदर्भात फेसबुकवरतीही आपण व्हिडिओ दिला आहे पण तरीसुद्धा ह्या लाईव्हच्या माध्यमातून आपण जिल्ह्याने ह्या माहिती पाहणार आहोत सरळ सरळ अहिल्यादेवी नगर परिसरपासून आ दक्षिणेकडील जे काही जिल्हे येत आहेत जालन्यापासून संभाजीनगरपासून जे काही दक्षिणेकडील जिल्हे येत आहेत अशा भागातल्या जिल्ह्यांना दिनांक एकवीसपासून विश्रांती मिळते उघडीप शंभर टक्के क्लॅरिडी याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे तर ही उघडीपमध्ये पाऊस असू शकतो का एकवीस ते पंचवीस दरम्यानमध्ये आणि थोडाफार पंचवीस सव्वीसला देखील असला तरी पुन्हा सव्वीस सत्तावीस नंतर थोडी उघडीप पाहायला मिळते पण एकंदरीत ही जी काही उघडीप आपण म्हणतोय ही फारशी चांगली उघडीप नाही आहे पण कामे मात्र याच्यामध्ये बरेचसे होतील पायाचा विषय आहे शेतातल्या मशागतीचा विषय आहे फारसा याच्यामध्ये रानच पंधरा दिवस वापसावरती येऊ शकत नाही आहे भारी असेल तर आठ एक दिवस तरी लागेल पण आठ दिवसाची लंबी लचक उघडीप मात्र पाहायला मिळत नाही आहे नशीब असेल त्या गावाचं तिथे त्यांना उघडीप काळामध्ये सोडलं जाईल किंवा घेतलं जाईल दूरनशीब त्या भागाचं असेल तर जालनापासून मराठवाडा दक्षिणेकडील भागांना एकवीस तारखेपासून पाऊस चांगला उघडतोय पण पाऊस हा एकदम बंद होणारी सिस्टम नाही त्यामुळे स्थानिक वातावरणाचा पाऊस मा, वीस टक्के भागांना होऊ शकतो एवढा मात्र आहे याच्यामध्ये असणार आहे पूर्व विदर्भ पूर्व मराठवाडा मध्य विदर्भ मध्य मराठवाडा म महाराष्ट्राचा दक्षिणेकडील भाग यांना एकवीस आणि बावीस तारखेच्या लढावरती उघडीप आहे त्यामध्ये खानदेशला सुद्धा तेवीस तारखेला एक किंवा दोन दिवसाची उघडीप मिळेल फारशी मोठी उघडीप नाहीये त्यामुळे तुम्हाला आवर्जून सांगितलंय की पंधरा दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस जास्त आहे त्यामुळे हा भागातल्या शेतकऱ्यांना ते आता जो काही पडतोय अनेक भागांमध्ये धुमाकूळ घालतोय जे काही वीस टक्के पंचवीस टक्के भाग राहिलाय एवढी फारशी त्या पावसाची हाव करू नका पाऊस पंधरा दिवस आहे धुमाकूळ घालणार आहे पण जास्तही वेळची टायमिंग तुम्हाला मी दिलीच नाहीये की तुम्हाला सांगितले सरळ सरळ हे जो काही पहिला टप्पा आहे वीस तारखेपर्यंत याच तारखेमध्ये तुमच्या नदी नाल्यांना किंवा राणामध्ये पाणी खेळ अशी परिस्थिती होणारच आहे कारण की ही टफ जी टफलाईन बनलेली आहे जी काही आता उत्तरेकडे सरकणार आहे बहात्तर तासांमध्ये दोन तीन दिवसांमध्ये या भागामध्ये ती उत्तरेकडे सरकण्याच्या अगोदर नाशिक क्षेत्र पुणे परिसर सातारा मुंबई पालघर ठाणे छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन तीन तालुक्यांना सुद्धा कमी आहे हे भाग आंबडपट्टा आणि हे घेत असताना घेतलेल्या भागांना सुद्धा रिपिटेशन मध्ये हा आवर्जून पडणार आहे पण याची जी काही व्याप्ती आहे सध्या मराठवाडा पूर्व विदर्भ उत्तर विदर्भ पूर्व खान्देश छत्रपती संभाजीनगर ही ज्याला जास्त लाडकी ह्या दोन दिवसात झालेत त्या भागामध्ये तो धुमाकूळ आहे पण ही लाईन जेव्हा उत्तरेकडे सरकते तेव्हा जे काही हायप्रेशर अरबी समुद्रात बनलेलं आहे याचंही बाष्प आणि आपल्या नाशिक क्षेत्रामध्ये पुणे वगैरे भागामध्ये तो धुमाकूळ घातल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास वारंवार प्रत्येक व्हिडिओ मध्ये दिलाय तरी सुद्धा तुम्ही प्रश्न करताय आमच्याकडे कधी येईल कधी येईल तो येणारच आहे पाच टक्के भागांना देण्याचा प्रयत्न करतोय कमेंटला उत्तर देण्या अगोदर जे काही बोलायचं ते पूर्णपणे बोलून घेईल ते लक्षपूर्वक ऐकण्याचा प्रयत्न करा वीस तारखेला सोलापूर मधला पाऊस हा दुपार फारसा ओसरतो आहे त्यामध्ये धाराशिव म्हणजे उद्याचा दिवस पाऊस या भागामध्ये जास्त जोर राहील बारीक बुलबुल झडीसारखं वगैरे काय असते ती भानगडी त्या ती तारखेला येईल पण पाऊस वीस तारखेमध्ये या भागामध्ये आहे पण जास्त जोराचा नाही आहे एकवीस तारखेपासून मराठवाडा विदर्भ विदर्भ सॉरी मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र त्यानंतर जे काही कोल्हापूरची साईड आहे सांगली साजरा परिसर आहे या भागात विश्रांती मिळते विश्रांती बावीस तारखेलासुद्धा या भागामध्ये असेल पण हे एक दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर नागपूरच्या गोंदिया भागामध्ये बुलढाण्याच्या काही भागांमध्ये थोडासा पाऊस होऊ शकतो आणि ही जी काही संधी मिळते दोन चार दिवसाची चोवीसपर्यंत सॉरी तेवीसपर्यंत पर्यंत ह्या तीन दिवसामध्ये फवारण्या वगैरे करून घ्या तशी ही संधी दक्षिण महाराष्ट्राला मराठवाड्याला चार पाच दिवस मिळणार आहे त्याबद्दलही बोललेलो आहे सविस्तर अजूनही सांगतो पुन्हा या सोलापूरमध्ये नांदेड मराठवाडा या भागामध्ये हलक्या सरी देखील होऊ शकतात जेणेकरून मिळलेल्या संधीवरती माती देखील फिरू शकते आणि पुन्हा एकदा मुसळधार पावसाचं आगमन हे पंचवीस तारखेला सव्वीस तारखेच्या दोन्ही तारखेदरम्यान आगमन करते मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये फारसा याचा फटका पश्चिम महाराष्ट्राला बसू शकत नाहीये तर अशा प्रकारची ही कंडिशन आहे त्यानंतर पावसाची काही परिस्थिती आहे सव्वीस सत्तावीस पुन्हा आहे त्यानंतर पुन्हा दोन चार दिवस उघडीप मिळेल मग तीस किंवा एक सप्टेंबर पासून पुन्हा धु धुवाधार पावसाचं आगमन महाराष्ट्राला आहे आणि त्या काळामध्ये लगेचच परतीचे मोसमी वारे देखील ऍक्टिव्ह होऊ शकतात आणि जे काय आपण वेळ दिला आहे पाच सप्टेंबर ते दहा सप्टेंबरच्या काळामध्ये मानतून आपला मान्सून आपला जो काही परतीचा प्रवास आहे तो सुरू करणार आहे पण सुरू करत असताना त्याची अजून किती धाकादा आहे किंवा किती मुसळधार पद्धत आहे किंवा विजांचा धोका किती आहे ते अद्यापही मॉडेलच्या अभ्यासानुसार स्पष्ट झालेलं नाही आहे हे दोन तीन दिवसांमध्ये स्पष्ट होईल तारीख मात्र पाच आग सप्टेंबर ते दहा सप्टेंबरच्या कालावधीमध्येच असणार आहे तो तारीख मी आता फिक्स दोन दिवसानंतरही करणार आहे चार पाच दिवसाचा वेळ आहे बघूयात काय होईल तर आता कमेंट बघूयात वैजापूरला पाऊस झाला नाही ठीक आहे मान्य आहे दहा पाच गावावर राहिले असतील तुम्ही आखा तालुका त्यामध्ये गरीब धरले योगेश पाटील सर नक्कीच तुमच्या भागामध्ये ह्या दोन दिवसामध्ये पाऊस होऊन जाईल आणि जास्त पावसाची अपेक्षा करूही नका ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे तो निसर्गाचा देण आहे तो होईल सुद्धा किंवा आधी जास्त येईल पण इतकं भयंकर परिस्थिती निर्माण होणार आहे महाराष्ट्रामध्ये आणि ती झालेली सुद्धा आहे राहिलेल्या भागांना सुद्धा हा पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला विनंती आहे भरणीपुरता झाला असेल भरणीपुरता चांगला झाला असेल एवढा शब्द तुम्हाला मात्र माझा नक्की होता आणि त्यावरती समाधान माना किंवा अजूनही तुम्हाला ती अपेक्षा असेल तर ही दोन तारखा अजूनही तुमच्यासाठी एकोणीस आणि वीस आहे आजची मध्यरात्र तुम्हाला धुवाधार पावसाचं आगमन आजूबाजूला किंवा तुमच्या भागामध्ये होणार आहे अकोला बारशी टाके पाऊस होणार आहे आज सुद्धा यवतमाळ उघडीप कधी मिळेल तुमच्या भागामधली उघडीप शक्यतो फारशी मिळणार नाही गर्मीचं वातावरण आणि उष्णेची लेवल तुमच्या भागात जास्त मिळते तर तुम्हाला उद्या आहे परवा आहे थोडी एकवीसच्या पासून पुढे एकवीस मिनिटांमध्ये तुमचा रिपोर्ट पाहतोय तुम्हाला उगडीप बावीस तारखेला मिळेल दादा बावीस परत हां एक बावीस तारीख आहे तेवीस तेवीसला पाऊस तुमच्या भागामध्येच आहेस म्हणजे एक दोन दिवस थोडी गाव बदलून मिळेल पण बावीस जरा बरी आहे उघडीपची नांदेड साठी सूर्यदर्शन एकवीस तारीख देतोय कदाचित थोडे वीस तारखेला संध्याकाळी होऊ शकतं पण एकवीस तारीख तुम्हाला सूर्यदर्शनाची आहे कामे तरी थोडीफार चलती जायची अमरावती नांदगाव पाऊस चार पाच दिवस अजून आहे तुमच्या भागामध्ये परतूर तालुक्यामध्ये पाऊस उद्या आहे आज रात्री आहे वीस तारखेपर्यंत पावसाची मजल आहे वीस तारखेला थोडा कमी अधिक प्रमाणात जोर असेल दुपारनंतर पण वीस वीस तारखेला चांगली उडी तुम्हाला मिळू शकते धुळे जिल्हा धुळे जिल्ह्याची कंडिशन आजची जर सांगायची झालं तर आजही संध्याकाळी पाऊस आहे आजचा पाऊस थोडा धुवाधार देखील राहू शकतो अनेक भागांमध्ये रात्रभर तो पाऊस बरसणार आहे नक्कीच औंढा नागनात आजही पाऊस आहे जिल्हा आजही पुन्हा आहे आ, चला कमेंट्स लय फास्ट तुला स्लो करा कमेंट नांदेड सुरदेशन सांगितलं दादा तिसऱ्या दिवशी होईल म्हणजे एकवीस तारखेला कन्नड एक मॅसेज आहे तो बघावाच लागणार आहे गणू जमगे सर तुमची मी फेसबुक ला देखील कमेंट पाहिले मुंबई जांगे पाटला सोबत जाताना पाऊस आहे की नाही सर मला एक काम करा तुमच्या आपल्या ह्या कार्यक्रमाला का अजून थोडा वेळ आहे मी उद्या तुम्हाला डिटेलिंग काढून देईल कारण की करोडो लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे आणि तारखा द्यायची म्हणजे त्यासोबत थोडी गॅरंटी पण आपली द्यावी लागेल त्यासाठी मला थोडा एक दिवसाचा अजून वेळ द्या कोणी सांगेल तोपर्यंत सांगू द्या काही काळजी करू नका चाळीसगाव तुमच्या भागात आजही संध्याकाळी पाऊस आहे जयपूर आजही मध्यरात्री आहे दोन दिवसानंतर उघडीत मिळेल उघडीबद्दल बोललो आहे इंस्टाग्राम मध्येही व्हिडिओ आहेत कमेंट खूप फास्ट आहे मला वाचायला पण मिळत नाही आहे सिलो आजही संध्याकाळी आहे आणि आजही रात्री आहे झडीपेक्षाही जास्त राहू शकतो आज रात्री पुन्हा साखळी आजही संध्याकाळी आहे थोडा जास्त राहू शकतो साखळीला आणि उद्याची तारीख जास्त आहे तुम्हाला उद्या दोन दिवस सिलो आजही आहे परत कमेंट करू नका हिंगोलीला आजही आहे चलत्या चालू आहे काही ठिकाणी हिंगोलीच्या भागामध्ये अ आ... एक एक कमेंट ना जातो उशीर होईल मला मी तुम्हाला एकदा परत एकदा सांगण्याचा सा प्रयत्न करतोय की आज मराठवाड्याबरोबरच विदर्भाच्या सर्व तालुक्यांना पाऊस आहे मग तुमच्या तालुक्यामध्ये तो विभागामध्ये खांद्याच्या सुद्धा सर्व तालुक्यांना आजही रात्री पाऊस आहे कुठे तर कुठे जास्त आणि ढगफुटीची जी काही भीती आहे ती अकोल्याला सुद्धा आहे आजची अठरा तारीख संध्याकाळपर्यंत अजूनही आहे त्यानंतर हिंगणघाट चंद्रपूरला देखील भीती आहे यवतमाळच्या ही काही भागामध्ये यवतमाळचे पुसट डिग्रज आणि कडाष्ट हे जे काही भाग आहेत थोडे परेशान आहेत पाऊस त्यांना कमी आहे असं वाटतंय मला त्या भागामध्ये काय प्रॉब्लेम आहे तो आपले इश्यू देखील आपण स्पेसीच्या माध्यमातून पाहतोय त्यांचा उद्या व्हिडिओ येऊन जाईल पैठण उगडीप एकवीस आणि बावीस आणि हा उगडीप काप सुद्धा दहा टक्के वीस टक्के पाऊस होऊ शकतो कारण की एवढं वल्ल झालंय उन्हामुळे भाप होणं भापेमुळे ढग तयार होणं अशी कंडिशन होऊ शकते मेकरला रात्रभर पाऊस आहे दादा आज बी नेशिवले आज संध्याकाळी सुद्धा आहे कोणत्या सट्यानेला पाऊस उद्याची एकोणीस तारीख मध्यरात्रीपर्यंत कोणत्याही टायमिंगला आणि आजही सुद्धा आहे सट्यानेला संध्याकाळी बारीक वाजतील त्याला पावसाला सरकारला एक ते दोन पाटे पाटे आणि रात्रीच्या वेळेला उद्या आहे एकोणीस तारखेला सांगली सोलापूर सूर्यदर्शन वीस तारखेला थोडा जोर ओसरतो तुमचा एकवीस तारखेला सूर्यदर्शन होईल पण सूर्यदर्शन जे आहे ते असं क्लिअर सूर्यदर्शन नाही हे तुम्हाला वारंवार सांगतोय आणि ह्या काळात सुद्धा पाऊस होणार आहे एकवीस तारखेला सुद्धा तो वीस टक्के आणि पंचवीस टक्के भागात होईल ही गोष्ट लक्षात ठेवा सूर्यदर्शन सांगितले म्हणजे पूर्ण फटकलं नाही असं नाही होत स्थानिक वातावरणाचा पाऊस होण्याची भीती असते तुम्हाला मी मागचं एक उदाहरण देतो सव्वीस तारखेचं सव्वीस जुलैचं सव्वीस जुलैचा पाऊस शेवटपर्यंत पडला आणि अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस चौकशी जे काळामध्ये झालं झालंय सेम ती कंडिशन आहे शंभर टक्के क्लिअर वातावरण हे होणार नाही हे आवर्जून तुम्हाला हा जो परत हा शब्द रिपीट रिपीट करायला लावू नका परत तुम्ही काय म्हणताय की तुम्ही सांगितले उग झालं आहे पण पुन्हा कसं काय पाऊस आला तर ही टक्केवारी आहे कारण की सहा स्थानिक वातावरणाचा पाऊस असतो मित्रांनो जे काही बोलायचं ते आपण व्हिडिओमध्ये दे दे देखील बोललोय आता लाईव्ह मध्ये सांगतो सांगतोय फक्त फवारण्या गिवारण्या विंद करा कारण की आता एखाद्या खेड्यागावाला तो अर्थाला होऊ शकतो मित्रांनो इंस्टाग्रामवरती तुमच्या प्रश्नांची एक रील बनवून टाकतो जय शिवराय धन्यवाद <coughs>